अहमदनगर शहर सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. अहमदनगर शहर सहकारी बँकेची त्रेपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अहवाल वर्षात बँकेने सत्तेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये वसूल केले असून त्यापैकी सोळा कोटी पंचेचाळीस लाख इतक्या रकमेची वसुली ही निर्लेखित कर्ज खात्यात झाल्याने बँकेला नऊ कोटी पंधरा लाख इतका ऑपरेटिंग प्रॉफिट झालाय. वैधानिक तरतुदीनंतर बँकेला सहा कोटी साठ लाख इतका निव्वळ नफा झाला. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर बँकेचा एकूण एन पी ए सहा टक्क्यांनी तर नेट एन पी ए चार पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी कमी झालाय. शहर बँकेने गेल्या त्रेपन्न वर्षात ग्राहकांना अनेक प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. बँकेचे सभासद सर्व संचालक मंडळाच्या पाठीशी भक्कम उभे असल्याने हे सर्व शक्य झालंय, असं प्रतिपादन बँकेचे चेअरमन सी ए गिरीश घैसास यांनी या वार्षिक सर्वसाधारण सभेत केलंय. माऊली संकुल येथील सभागृहात झालेल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी बँकेचे chairman C A Girish Ghaisas, vice chairman doctor Bhushan Anbhule, ज्येष्ठ संचालक सुभाष गुंदेचा, अशोक कानडे, संजय घुले, डॉक्टर विजयकुमार भंडारी, सुजित बेडेकर, शिवाजी कदम, संचालिका रेश्मा आठरे, जयंत येलुलकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, निखिल नहार, प्रदीप कुमार जाधव, दत्तात्रय रासकोंडा, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश लोखंडे, सेवक प्रतिनिधी संतोष मखरे, राजेंद्र गायकवाड आदींसह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बँकेचे सभासद बी एम बांदल, उबेद शेख, वसंत लोढा, रामचंद्र धर्माधिकारी, अशोक बाबर, रत्नाकर कुलकर्णी, बबनराव झावरे आदींनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की अहमदनगर शहर सहकारी बँक ही सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेची बँक आहे. संचालक मंडळाने चांगलं काम केलं असून यावर्षीचा बँकेचा अहवाल अतिशय उत्कृष्ट झालाय. लवाद विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच सर्व संचालक सदस्यांनी वसुलीचं कामकाज चिकाटीनं केल्याने बँक प्रगतीपथावर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संचालक मंडळ सभेचा भत्ता घेत नाही. या कृतीचं अनेक सभासदांनी कौतुक केलंय. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या त्रेपन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेपुढील विषयांचं वाचन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश लोखंडे यांनी केलं. यावेळी सर्व सभासदांनी विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सर्वानुमते मंजुरी दिली. यावेळी बँकेचे कायदा सल्लागार ज्येष्ठ विधिज्ञ के एम देशपांडे यांचा maharashtra आणि गोवा बार कौन्सिलच्या परिषदेत सन्मान करण्यात आल्याबद्दल बँकेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. तर बँकेचे ज्येष्ठ सभासद आणि माजी कर्मचारी सुरेश साठे यांनी एकशे सात वेळा रक्तदान केलं. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीबद्दल त्यांचा देखील या सभेत सत्कार करण्यात आला.
बँकेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर भूषण अनभुले यांनी आभार व्यक्त करत सभेची सांगता झाली.
जी तुम्हाला सुद्धा आणि सर्व सभासदांना सुद्धा एक मानसिक अवस्था जाते. परंतु या वर्षात संचालक मंडळाने खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि यंदाची आकडेवारी पाहिली तर वसूल भाग भांडवल, त्याच्यानंतर सी आर ए आर हा दोन पॉईंट चौसष्टवरून सात पॉईंट बावीसवर गेला. परंतु सरांनी आत्ताच सांगितलं, घैसा सरांनी, की तो अजूनही आर बी आयच्या नॉर्मपेक्षा कमी आहे. तो वाढवण्याचे संचालक मंडळाला अजूनही प्रयत्न करावा लागतील. ग्रॉस एन पी ए बावीस पॉईंट अठ्ठावीसवरून सहा पॉईंट झिरो दोन आणि नेट एन पी ए चौदा पॉईंट पंधरावरून चार पॉईंट अठ्ठ्याऐंशीवर आला. एन पी ए तरतूद आपण पुरेशी तर केली, पण रिझर्व्ह बँकेच्या नियमापेक्षाही सतरा लाख रुपयांनी जादा केली, ही एक चांगली समाधानाची बाब आहे. त्याचप्रमाणे लेखापरीक्षण वर्ग क वरून ब मध्ये आपण आलो, ही एक संचालक मंडळाच्या चांगल्या कामाची पावती निश्चित वाटते. आता सतरा कोटी नव्वद लाख तोट्यावरून सहा कोटी साठ लाख निव्वळ नफा या वर्षात आपल्याला मिळाला आहे, बरोबर आहे ना सर? परंतु या अहवालामध्ये या सहा कोटी साठ लाख निव्वळ नफ्याचा काय विनियोग तुम्ही करणार आहे किंवा संचालक मंडळानं काय धोरण ठेवले, सभासदांना काही लाभांश देणार आहेत का, त्याचा काय कुठे उल्लेख दिसत नाही. देणार नसाल तर काय त्याला अडचणी आहेत किंवा रिझर्व्ह बँकेची परवानगी जर घ्यावा लागत असेल तर त्या दृष्टीने काही तुम्ही प्रकरण करणार आहेत का, ही एक आमची शंका आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या ठेवी तीस कोटी रुपयांनी गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या अहवालात ते कमी झालेले आहे. म्हणजेच ठेवीदारांचा विश्वास आपण अद्याप म्हणावा तेवढा संपादन करू शकलेलो नाही. ठेवीदारांचा विश्वास कमी होणं आणि ठेवी गतवर्षीपेक्षाही कमी होणं ही थोडीशी सर्वांना विचार करण्याजोगी बाब आहे. याच्यात दोन गोष्टी आहेत. एक तर सभासदांचा, ठेवीदारांचा काही अंशी मधल्या दोन तीन वर्षाच्या कामकाजामुळे आपल्यावर विश्वास कमी झालेला आहे काही अंशी, आणि दुसरं आपले जे ठेवीवरचे व्याजदर आहेत ते नगर शहरामध्ये ज्या बाकीच्या नागरिक सहकारी बँका आहेत त्यांच्या तुलनात्मक कमी. सुभाष शेठ.
त्यांचं समाजात पत वाढवण्याचं काम गेल्या पन्नास वर्षापासून शहर सहकारी बँकेनं चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि तेच काम आपण पुढे चालवतात. ठीक आहे, काम करत असताना थोड्याफार चुका होत असतात, ज्या कर्जदाराला आपण कर्ज देतो त्याच्यावर असं काही लिहिलेलं नसतं की तो कर्जदार भविष्यामध्ये थकबाकीत जाईल. आम्ही पण एक संस्था चालवतो. फार अवघड परिस्थिती बँकिंग क्षेत्रामध्ये आणि ह्या क्षेत्रामध्ये बँक चालवताना कोण कशा पद्धतीनं समोर येतोय, संचालक मंडळ त्या बाबतीत कसा निर्णय घेतोय, ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि शहर सहकारी बँकेचा जर आज आपण विचार केला तर जो काही अहवाल मी वाचलाय, अहवालात फार खोलात जायची गरज नाही. चांगल्या प्रकारे काम आपण या ठिकाणी करीत आहात. गायसा सर असतील, सुभाषजी गुंदेचा असतील आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ ज्या पद्धतीनं ह्या दोन वर्षामध्ये आपण जो काही कारभार केलेला आहे हा कारभार शंभर टक्के म्हणजे आता काही सभासदांनी इथं जी मागणी केली की आम्हाला डिव्हिडंड मिळालं पाहिजे, इथं असलेल्या सभासदांना डिव्हिडंड मिळालाच पाहिजे असा विषय नाहीये, परंतु बँक डिव्हिडंड देतीये याचा अर्थ बँकेतल्या कारभार हा फार चांगल्या प्रकारे चालू आहे, त्याचा त्यातला एक तो मतितार्थ आहे. आणि म्हणून शहर सहकारी बँकेनं जी काही वसुली, जे काही कठोर निर्णय घेतले, बऱ्याच अशोकराव कानडेंनी, बेडेकर सरांनी काही गोष्टी याच्यापूर्वी मला सांगितल्या वसुलीच्या बाबतीत, जे काही तुम्ही कठोर निर्णय घेतात ते निर्णय तुमच्या सर्व संचालकांचं अभिनंदन करण्यासारखं आहे. व्यक्ती महत्वाची नाही आहे, संस्था महत्वाची आहे. आम्ही पण पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या माध्यमातून फार मोठमोठ्या लोकप्रतिनिधींच्या घरच्यांवर आम्ही गुन्हे दाखल केलेत, एकशे एकचे दाखल केलेत, त्याचा मागचा पुढचा काही विचार केला नाही. या ठिकाणी जसं तुम्ही आता सांगितलं की बा संचालक मंडळ भत्ता घेत नाही, आता पतसंस्थेपेक्षा तुमची भत्त्याची अमाऊंट फार मोठी आहे, आमची फार कमी आहे, शंभर रुपये एका मिटिंगला. परंतु गेले बत्तीस वर्ष झाले पंडित दीनदयाळ पतसंस्थेचा संचालक अजूनपर्यंत कोणीही संचालकांनी भत्ता घेतलेला नाहीये. तो भत्ता आम्ही संस्थेच्या इतर कामासाठी वापरतो.
जो चढता आलेख आहे, हा ह्या चढत्या आलेखामध्ये पुनश्च एकदा प्रयत्न होतील तुम्हाला अडचणीत आणण्याचे, तुमच्या बँकेच्या कारभाराला ब-, बदनाम करायचे सगळे प्रयत्न होतील, पण आता भीक घालू नका. आहे ना बांदल सर, आपण निश्चितपणे आहेत, राजाभाऊ सारखे लढवय्ये माणसं आहेत, सगळेच आहोत आपण, विषय तो नाही. पण सांगायचा उद्देश काय माहिती का, की आता बोलताना मला वाटतं बांदल सर म्हटले की जेव्हा कर्जदाराच्या पाठीशी जेव्हा गुंड प्रवृत्तीचे लोक उभे राहतात तेव्हा सुद्धा काही प्रमाणात बँकेसमोर अडचण निर्माण होते. आता जर कधी अशा गुंड प्रवृत्तीचे लोक बँकेच्या प्रगतीला अडचण बनत असतील तर आम्ही शब्द देतो या व्यासपीठावरून की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि फक्त मी तर आधीच सांगितलं, मला काही नगरसेवक पद लढवायचं नाही म्हणून मी बोलतोय, अशातला काही भाग नाहीये. मनापासून आम्ही उभे राहणार सर. कारण आत्ताच वसंत शेठ म्हटले की तीनच बँकांचे नाव घेतले त्यांनी, एक आपली बँक, एक अंबिका महिला आणि तिसरी मर्चंट बँक. अहो चौथी बँक एवढ्या मोठ्या शहरामध्ये नसावी की ज्याचं नाव घेता येईल सर्वसाधारण सभेला. निश्चितपणे दुर्-, दुर्दैवाची बाब आहे सर. मी एवढं
बँकेने अटॅच केल्या, कोर्टाचे आदेश घेतले आणि अटॅच त्याच्या त्या प्रॉपर्टीज विकण्याची सुद्धा वेळ आली नाही. नुसतंच आपल्या प्रॉपर्टीजला अटॅचमेंट लागली म्हटल्यानंतर पटापट घेऊन अशी वसुली जवळपास सव्वा सात कोटी रुपये दोन केसेसमध्ये आपण वसुली केलेली आहे. हे मी मुद्दाम कशासाठी सांगतो की वेळ का लागतो हा एक प्रकार. ही प्रक्रिया मी सांगितली ना, जवळपास अकरा महिने लागले आम्हाला हे सव्वा सात कोटी रुपये वसूल करायला. आपल्याकडची एक ज्युडिशियल सिस्टीम म्हणा किंवा एक प्रशासकीय जे काही सिस्टीम आहे त्याच्यामध्ये मला काही कोणावर टीका करायची नाहीये, परंतु त्याचे चक्र खूप धीम्या गतीने फिरत असतात. वेळ का लागतो तर याचा अर्थ, याचं कारण आम्ही काही कारवाई करत नाहीये किंवा आम्ही कुठेतरी कमी पडतोय अशातला भाग नाहीये. आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करत असतो, पण काही गोष्टी बँकेच्या हातामध्ये नसतात, त्या प्रक्रियेमधनं बँकेला जावं लागतं. त्या
आहे ही मोठी अमाऊंट मोठ्या कर्जदारांकडे आणि ती वसूल करण्याकरता अनेक अडचणी येतात, दबाव येतात, परंतु या दबावाला न जुमानता जी बँकेमार्फत वसुली केली जाते त्याचं संपूर्ण श्रेय संचालक मंडळ आणि कोर्ट विभाग आहे. कारण त्यांनी जर कारण माझ्या तर माझं काम हे ऑर्डर मिळवून देणं आहे, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जी करावी लागते ती अंमलबजावणी ही कोर्ट कोर्टामार्फत केली जाते आणि त्याच्यासाठी आपला जो लिगल डिपार्टमेंट आहे ते अत्यंत तरबेज आहे. आपण आत्ता माझा वार्षिक सर्वसाधारण सभेत जो सत्कार केला त्याबद्दल मी बँकेचा सभासद, लिगल ॲडवायझर.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.